नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चैत्रगौरीच्याच चैत्र महिन्यातला होणाराच विशेष पदार्थ बघतो आहे. याला म्हणतात आंबेडाळ. खूप सोपा आणि तितकाच चविष्ट पदार्थ आहे. एकदम भन्नाट आणि एकदम वेगळीच चव आहे, एकदम युनिक. <laughs> तर काही नाही, याच्यासाठी चणा डाळ मी भिजत घातली होती रात्रभर. 2 वाट्या ती साधारण भिजून मस्त फुगून व्यवस्थित छान 3 वाट्यांपर्यंत झालेली आहे. तिला उपसून घेतलं आहे पाण्यातनं छानपैकी. याच्यामध्ये आता मी 3 ते 4 मिरच्या घालणार आहे आणि थोडं थोडं वाटून घेणार आहे. तर प्रत्येक घाण्यासोबत मी थोडं थोडं मिरच्या घालून त्याला छान वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये वाटताना पाणी जास्त घालायचं नाही आहे. अगदीच तुम्हाला जर ते बारीक होत नसेल तर थोडं अगदी 1-2 चमचा वगैरे इतकं पाणी घाला, पण जास्त पाणी घालायचं नाही आहे त्याला. बिना पाण्याशिवाय जितकं छान वाटून घेता येईल तितकं वाटायचं. थोडे दरदरीत राहिले तरीही छान लागतं मस्तपैकी. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, बाजूला ठेवून दिल्यानंतर एक कैरी घ्यायची आहे. छान जर आंबट असेल तर मस्त आहे, कारण याचा स्वाद खूप मस्त लागतो मग आंबट कैरीचा. तर ही एक कैरी घेतलेली आहे, मी हिला सोलून घेणार आहे. बरेच जण सालासकट पण किसून घेतात, तर तसंही चालेल, फक्त व्यवस्थित धुवून घ्या मग तिला. तर मी असं सोलून घेणार आहे आणि हिला छान किसून घ्यायचं आहे आपल्याला. ही एक कैरी घेतलेली आहे मी 2 वाट्या चणा डाळीसाठी. कैरी जर खूप आंबट असेल तर तुम्ही अर्धी वगैरे घ्या, कमी आंबट असेल तर अजून जास्त घ्या. तर म्हणजे कैरीच्या आंबटपणावर तुम्ही डाळीमध्ये तिला किती घालायचं हे ठरवू शकता. आणि डाळ ही 2 वाट्या आहे, तर ती छान भिजून अगदी व्यवस्थित फुलून 3 वाट्यांपर्यंत वगैरे झालेली आहे. तर एवढं हे साधारण प्रमाण मी हे 10 ते 15 लोकांसाठी घेतलेलं आहे. प्रसादासाठी आपण घेणार आहे, त्याच्यामुळे थोडी थोडी अशी छोट्या वाटीने आपण देऊ शकतो. एवढं प्रमाण याला व्यवस्थित पुरतं. आता हे काय करायचं आहे की कैरी किसून झाल्यानंतर या डाळीमध्ये अशीच मिक्स करायची आहे तिला. हे सगळं कच्चं प्रकरण आहे पण खूप चविष्ट प्रकरण आहे. तर ह्याला व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेऊया कैरीला डाळीमध्ये छानपैकी. आणि आता याला काय करायचं आहे आपल्याला, असं छान याचा आंबटपणा खूप छान असला तर मस्त लागतं एकदम. त्यामुळे कैरी व्यवस्थित आंबट वगैरे बघून घ्या. फक्त हिला खूप वेळ तुम्ही अगदी बाहेर वगैरे ठेवू नका, कारण उन्हाळ्यामध्ये ते खूप लवकर खराब होऊ शकतं. म्हणजे हा टिकणारा पदार्थ नाही आहे, तुम्ही फ्रीजमध्ये जरा वेळाला ठेवू शकता. तर त्याच्यामुळे आता याच्यावर आपल्याला घालायची आहे फोडणी मस्तपैकी. तर हे छान एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि फोडणी घालायची. याला आपण कोशिंबिरीला जितकं तेल घेतो त्याच्यापेक्षा थोडं जास्त तेल घ्यायचं आहे, प्रमाणाप्रमाणे पण तुम्ही कमी जास्त करा. याच्यात अर्धा चमचा मी जिरं मोहरी घातलेला आहे आणि याच्यामध्ये हिंग मात्र भरपूर घालावं लागतं. तर साधारण 1 ते 2 टीस्पून मी इतकं हिंग घातलेलं आहे. हिंगाचा स्वाद याला इतका मस्त बसतो आणि जबरदस्त फोडणी बसली पाहिजे एकदम खमंग, तर ही आंबेडाळ एकदम मस्त लागते. थोडीशी मी कढीपत्त्याची पानं घातली आहे 5-6. याच्यामध्ये काही जण काय करतात की लाल मिरची पण घालतात, पण मी वाटताना हिरवी मिरची घातल्यामुळे त्याचा तिखटपणा खूप मस्त आलेला आहे डाळीला, त्यामुळे मी वरतून फोडणीत लाल मिरची घालणार नाही आहे. आणि आता काय करायचं आहे तर हिंग वगैरे सगळं घालून झालं की आपण याच्यात हळद घालायची आहे फक्त, आणि मस्तपैकी याला ही फोडणी याच्यावर घालायची आहे. दणकून फोडणी बसली पाहिजे. फोडणी जितकी छान बसेल एकदम खमंग तितकी आंबेडाळ अजून मस्त लागते, एकदम चरमरीत आणि खूप छान लागते ही आंबट वगैरे.
तर अशी मस्त फोडणी याच्यावर दिल्यानंतर आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणाल याच्यात तर मीठ घातलंच नाही, घालूया आता आपण या स्टेजला तर मीठ घालूया. मिठाचं प्रमाणही तुम्ही डाळीप्रमाणे कमी जास्त कसं करू शकता, तर त्याप्रमाणे तुम्ही ॲडजस्ट करा. जितकी डाळ आहे कमी असेल तर कमी घाला आणि जास्त असेल तर जास्त, हे अर्थातच तुमच्या चवीप्रमाणे अवलंबून आहे. तर हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. खूप इन्स्टंट होणारा प्रकार आहे. याच्यामध्ये साधारण मी 1 ते 2 टीस्पून इतकं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी मी चवीला 1 चमचा छोटा साखर घालणार आहे याच्यामध्ये, कारण आंबटपणा असला की थोडीशी साखर चवीला छान लागते. तर अशी ही नैवेद्याची आंबेडाळ खूप भन्नाट चव येते. तर ही आंबेडाळ तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला ही नक्की पुन्हा पुन्हा करावीशी वाटेल याची मला खात्री आहे. तर कशी वाटली रेसिपी केल्यावर मला जरूर सांगा. थोडी कोथिंबीर घालायची आहे, रंग खूप सुंदर येतो आंबेडाळीला आणि ही अशी मस्त डाळ तयार आहे. तेव्हा Janije Yadnyakarmaच्या अशाच रेसिपीसाठी लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चटपटीत रेसिपी बघत राहा, खात राहा आणि मला आवर्जून कळवा. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसह. नमस्कार.